सुनबाई आज ही चहा काल सारखाच बनव अग कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती पत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक ही जाहीर झाली जाहीर झाल्यानंतर आज फॉर्म भरण्याचा अखेरचा दिवस होता आणि आज भारतीय जनता पार्टीकडनं अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे नगर अध्यक्षपदासाठी सुनीता संतोष खेतमळेस यांचं नाव पक्षाने पुढे केलेलं आहे आणि प्रभागवाई संपूर्ण यादी आपल्यापर्यंत दिली जाईल एकंदरीत आपली उमेदवारी जाहीर करण्यासाठी बराच कालावधी काही मिळाला यासंदर्भात काही नगर क्षेत्रा दिसत आहे हे मुळात काय होतं की आम्ही ह्यावेळेस ही भूमिका घेतली होती की ज्यावेळेस ही सगळी भूमिका ही सगळे जे उमेदवारी जाहीर करायचे तर ही करत असताना जनतेच्या मनातले उमेदवार यावेत याला थोडासा आम्हाला त्रास झाला तेव्हा अनेकदा काही नावं तुम्हाला आश्चर्यकारक जरी वाटत असतील तर ही जनतेची भावना आहे हे उद्याच्या काळामध्ये मतदानातनं नक्कीच लक्षात येईल तुम्हाला आणि तुम्ही पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी कसं असतं संधी मिळाली नाही तर थोडेसे नाराज होतात पण परत एकदा जोमानी कामाला लागतात ही भारतीय जनता पार्टीची खासियत आहे आणि पुढच्या उद्या एकदा छाननी झाल्यानंतर तुम्हाला आमचे बरेचसे मंडळी सक्रिय झालेले दिसतील महाविकास आघाडीचे नेते फक्त भाजपच आमचे विरोधक असल्याचे चर्चा करत आहेत मुळात तुम्ही जर पाहिलं म्हणजे मी बाकीत काय करणार नाही पण येणाऱ्या ना काळामध्ये आज जरी ही चौरंगी लढत दिसत असेल तरी एकवीस तारखेपर्यंत ही चौरंगी लढत राहणार नाही ही पाचपुते विरुद्ध सर्व अशी ही लढत तिच्या दृष्टिकोनातनं त्यांची पावलं आहेत अनेक ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर डमी उमेदवारी आत्ताच आपण ज्या याद्या पाहू त्या दिसतील पण सगळ्यांचा प्रयत्न हा असणार आहे की पाचपुतेंना किंवा या शहराच्या विकासाला कसं रोखता येईल या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करतात जसं आमदारकीमध्ये ए फॉर्म विड्रॉल झाला तसं पालिकेमध्येही जर पाचपुतेविरोधात सगळे एकत्र आले तर ए फॉर्म विड्रॉल होऊ शकतो की ये ये, हे हे सगळं राजकीय गणितं जे असतात ती जाहीरपणे बोलली जात नाहीत पण नक्कीच याचा तुम्हाला जो काही ॲनालिसिस आहे किंवा जो काही रिझल्ट आहे तो एकवीस तारखेला सगळ्यांना कळेल सस्पेन्स कायम सस्पेन्स तर आहे ना श्रीगोंदा सस्पेन्ससाठी फेमस झालेला आहे म्हणजे विधानसभेलाही होता पालिका निवडणुकीलाही होतं आणि भविष्यातही राहील कारण शेवटी काय असतं की कोणताही चांगला घटनाक्रम करायचा असेल तुम्ही बघा सस्पेन्स असेल आणि एखादा थ्रिलर असेल तर सस्पेन्स तयार झाल्याशिवाय तो जो पिक्चरचा शेवट असतो त्याच्यामध्ये मजा येत नाही त्यामुळे हा सस्पेन्स जो उमेदवारीचा सस्पेन्स होता अतिशय महत्त्वाचा होता आणि उत्तम पद्धतीने याचं स्वागत जनतेकडनं केलं जाईल येणाऱ्या काळामध्ये हे आपल्याला स्पष्ट होईल आज आपला पॅनल फायनल झाला आहे नेमकं मतदारांसाठी आपला काय अजेंडा राहणार आहे नाही आमचा विकास हाच अजेंडा आहे विकासाच्या भूमिकेवरती आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि आमचे जर तुम्ही उमेदवार पाहिले तर बहुतांश उमेदवारांना कामाच्या जोरावरती आम्ही संधी दिलेली आहे नवीन चेहऱ्यांना अनेक नवीन चेहऱ्यांना आम्ही संधी दिलेली आहे सुशिक्षित चेहऱ्यांना आम्ही संधी दिलेली आहे आणि आमचं एक आहे की भविष्यात श्रीगोंदा शहर हे भ्रष्टाचार मुक्त झालं पाहिजे या दृष्टिकोनात आमचा प्रयत्न आहे नवीन चेहऱ्यांना संधी दिली आपण त्यात अनेक नवीन चेहऱ्या आहेत किंवा काही पक्षांतर करून आलेले देखील चेहरे दिसत आहेत ता कसा ताळमेळ घालणार ताळमेळ बसत असतो मुळात ज्यांनी पक्षांतर केलं हे काही असं तात्काळ केलं नव्हतं हो ही सगळी दीर्घ प्रक्रिया चालली होती स्थानिकांशी चर्चा करून झालं होतं आणि पक्षांतराच्या जे तुम्ही पाहिलं तर संख्या खूप कमी आहे आम्ही प्रयत्न हा केला आहे की के बहुतांश महिलांना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे कारण महिला उमेदवार जर असल्या तर नक्कीच त्या उत्तम पद्धतीने कारभार करतील आज श्रीगोंदा शहराची जागा अध्यक्षपदाची ही सर्वसाधारण आहे सर्वसाधारण म्हटल्यावर की अनेकदा पाहतो आपण सर्वसाधारण जागेवरती पुरुष उमेदवार असतो पण श्रीगोंदामध्ये सर्वसाधारण जागेवरतीसुद्धा प्रत्येकाने महिला दिलेली आहे याचा अर्थ महिला उत्तम काम करतात हा प्रत्येकाचा समज आहे त्यामुळे आमच्या पॅनलमध्ये बहुतांश महिलांना मी संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या उत्तम पद्धतीने काम करतील आणि नुसत्याच महिला नाही तर सुशिक्षित महिला आहेत काहींना कामाचा अनुभव आहे आणि हे सगळं चालवायचं चा असेल तर थोडा नव्या जुन्याचा सांगड करावा लागतो संपूर्ण नवे जर नगरसेवक आले तर त्यांना दिशा देण्यासाठी काही जे काय म्हणणार अनुभवी आहेत ज्यांनी पूर्वी नगरसेवक म्हणून काम केलं सुद्धा संधी देणं गरजेचं असतं त्या दृष्टिकोनातून सुद्धा काहींना संधी मिळालेली आहे प्रत्येकाचा प्रत्येक व्यक्तीचा किंवा समाजाचा प्रत्येक ठिकाणचा भौगोलिक समतोल साधण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे काही आता माझी होती नगरसेवक हो, किंवा नवीन काही होती त्यांना बदल भेटली नाही तर त्यांचं समाधान कसं करण्यात पक्षाच्या वतीने भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे आणि पक्षामध्ये प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी स्थान देता येतं काहींना संघटनेमध्ये दे स्थान देता येईल काहींना भविष्यामध्ये सुद्धा आमच्याकडे काही जे कॉप करण्यासाठी नगरसेवक असतील अशा ठिकाणी काहींना संधी देता येईल किंवा काहींना जिल्हा स्तरावरच्या काही शासकीय कमिटीज असतात तालुका स्तरावरच्या काही रस्त्या शासकीय कमिटीज असतात अशा ठिकाणी स्थान दिलं जाऊ शकतं पक्ष मोठा आहे सत्तेतला पक्ष आहे त्यामुळे स्थान द्यायला आम्हाला <coughs> नक्कीच अडचण कोणती राहणार नाही भाजपचा सर्वे हा एकंदरीत निवडणूक नगरपालिका निवडणुकीत मोठा चर्चेचा विषय पडला तो आपल्यासाठी होता जनतेसाठी होता आणि विरोधकांसाठी देखील होता आज पूर्ण बऱ्यापैकी चित्र स्पष्ट झालेलं आहे विरोधकांसाठी काय विरोधकांचं विरुदाकान काम करावं आम्ही आपल्या डोळ्यांची काळजी घेणार पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्काय मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डोळ्यांचे विविध आजार ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान ठिकाण स्कायलाईट स्पेशालिटी हॉस्पिटल देवाचा मळा बालाजी जवळ संगमनेर संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट